दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. इगतपुरी तालुक्यातील बहुतांश भाग हा डोंगर, दऱ्या, धरणे, नदी नाल्यांनी व्यापलेला असून सदर ठिकाणांवर वन्य प्राण्यांचे वास्तव्य मोठ्या प्रमाणात आहे. अशा परिस्थितीत डोंगराळ भागातील काही संशयित इसम हे अल्पावधीत पैसे कमवण्यासाठी अवैध व्यवसाय करीत असतात. Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने यांनी जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या अवैध व्यवसायांचे समूह उच्चाटन करण्यासाठी सत्वर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार घोटी police ठाणे हद्दीतील पिंपळगाव मोर गावचे शिवारातील मोराचे डोंगराच्या पायथ्याशी काही संशयित इसम वन्य प्राणी बिबट्या वाघाची कातडी विक्रीसाठी घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी आज दिनांक तेरा रोजी सकाळच्या सुमारास मिळालेल्या गुप्त बातमीनुसार मोराचे डोंगराच्या पायथ्याशी सापळा रचून संशयित इसम नामे नामदेव दामू पिंगळे वय तीस वर्ष राहणार पिंपळगाव मोर तालुका इगतपुरी, संतोष सोमा जाखिरे वय चाळीस वर्ष राहणार मोगरा तालुका इगतपुरी, रवींद्र मंगळू आघाण वय सत्तावीस वर्ष राहणार खैरगाव तालुका इगतपुरी, बहिरू उर्फ भाऊसाहेब चिमा बेंडकोळी वय पन्नास वर्ष राहणार पिंपळगाव मोर वाघ्याची वाडी तालुका इगतपुरी, बाळू भगवान धोंडगे वय तीस वर्ष राहणार धोंडगेवाडी तालुका इगतपुरी यांना ताब्यात घेऊन त्यांच्या कब्जातील गोणपाटातून वन्य प्राणी बिबट्या वाघाची कातडी व एक लोखंडी कोयता जप्त करण्यात आला आहे. सदरची कातडी ही परीक्षणाकरिता जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय Nashik येथे पाठवली असता ती वन्य प्राणी बिबट्या वाघाची असल्याचा अभिप्राय प्राप्त झालाय. सदर प्रकरणी पुढील तपास वनपरिक्षेत्र अधिकारी इगतपुरी यांचे पथक करीत आहे. सदर बाबत सखोल तपास केला असता यातील आरोपी संतोष जाखिरे याचा साथीदार नामे संन्यासी दिलीप बाबा यास बाबागिरी करण्यासाठी वाघाची कातडी असलेली गादी बनवण्यासाठी वाघाची कातडी पाहिजे होती असे सांगितले. त्यासाठी यातील आरोपी नामे दामू पिंगळे हा गुरे चारण्यासाठी मोराचे डोंगरावर जात असे. सदर ठिकाणी वन्य प्राण्यांचे पाणी पिण्याचे डोहाजवळ त्याने रात्रीच्या वेळी मोटरसायकलच्या क्लच वायरचा गळफास तयार करून पाणी पिण्यासाठी आलेल्या बिबट्या वाघास पकडून त्यास ठार मारले व त्यानंतर यातील सर्व आरोपींनी मिळून बिबट्या वाघाची कातडी काढून निर्जन ठिकाणी सुकवत ठेवून सदरची कातडी ही संन्यासी दिलीप बाबा यास विक्री करण्यासाठी घेऊन जाणार असल्याचे तपासात समोर आले.
सदर प्रकरणातील संशयित आरोपी संन्यासी दिलीप बाबा याचा police पथक शोध घेत आहे. Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर police अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर, उपविभागीय police अधिकारी नितीन कुमार गोकावे यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे, police उपनिरीक्षक नाना शिरोळे, police हवालदार संदीप नागपुरे, चेतन संवत्सकर, मेघराज जाधव, हेमंत गरुड, police नाईक विनोद टिळे, प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले, मनोज सानप, प्रकाश कासार यांच्या पथकाने सदरची कामगिरी केली आहे. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.